बघा, एका बॉक्समध्ये एक डझन संत्रे आहेत, त्यापैकी एक छेद तीन खराब आहेत. जर बॉक्समधून यादृच्छिकपणे तीन संत्रे काढले तर कमीत कमी एक संत्रा चांगला निघेल याची संभाव्यता किती? लक्षात घ्या लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात. अगोदरच्या तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. प्रस्तुत प्रश्न संभाव्यता या घटकाशी निगडीत सोडवत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की एक डझन म्हणजे वस्तू बारा. एका बॉक्समध्ये एक डझन संत्रा आहेत, पैकी एक छेद तीन खराब, म्हणजे किती खराब? बारा, एक छेद तीन गुणिला घ्या. हा भाग चार न जातो, याचा अर्थ चार काय तर संत्री काय आहेत बेटा? खराब आहेत. चार संत्री खराब. गोष्ट फॅक्टोरियलची, हे प्रकरण बहुधा सगळ्यांनाच अवघड जाते, माझ्या सगट, म्हणजे मी मोठा हुशार असं नाही, परंतु तळागाळातल्या गोरगरीब लेकरांना हे प्रकरण सोपं करून कसं सांगता येईल हा माझ्या मनाचा कयास. लेकरांनो लक्ष द्या. बारा संत्रे आहेत बॉक्समध्ये आणि यादृच्छिकपणे तीन संत्रे काढले तर कमीत कमी एक संत्रा चांगला निघल याची प्रॉबॅबिलिटी काय, संभाव्यता काय, हा प्रश्न. तेव्हा एक समीकरण बनते बारा भागीला तीन. मात्र हे फॅक्टोरियल ही भाषा, फॅक्टोरियल, हे फॅक्टोरियल म्हणजे काय सर? फॅक्टर, त्याच्यामध्ये फॅक्टर म्हणजे अवयव पाडावे लागतात, लक्षात घ्या, उतरत्या क्रमानं. मग इथे एक गोष्ट खटकते की बाबा हे अशा पद्धतीनं तसं समोरची स्टेप कशी घेतली, याची एक क्लुप्ती आणि खूबी सांगतो तुम्हाला. बारा फॅक्टोरियल अंशस्थानी छेदस्थानी तीन फॅक्टोरियल आहेत.
याला सोपं आयाम, सोपा रूप कसं द्यायचं? या छेदस्थानी असलेल्या तीन फॅक्टोरियल सोबत आणखी कोणती संख्या घ्यायची जेणेकरून त्या दोन संख्यांची बेरीज ही अंशस्थानी असलेल्या पदा एवढी येईल. म्हणजे तीन सोबत नऊ जेव्हा तुम्ही घेता तेव्हा तीन आणि नऊ ची बेरीज बारा येते. लक्षात घ्या. मग करायचं काय? आता या फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमानं करतात हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. हे नऊ पर्यंत असं उतरत्या क्रमानं मांडायचं आणि फॅक्टोरियलचा लोगो बंदिस्त करायचं आणि छेदस्थानी तीन फॅक्टोरियल आणि नऊ फॅक्टोरियल आहे तर तसेच. आता इथं नऊ फॅक्टोरियल अंशामध्ये छेदामध्ये असलेले कपात होतात. मग आता परत बारा गुणीला अकरा गुणीला दहा, छेदस्थानी तीन फॅक्टोरियल सुद्धा उतरत्या क्रमानं मांडत असताना तीन गुणीला दोन गुणीला एक असे. लेकरांनो तीन चूक बारा आणि बे पंच दहा म्हणजे चार अकरा पाच, चार अकरा पाच, अर्थात हा सर्व गुणाकार अकरा चूक चौवेचाळीस गुणीला पाच म्हणजे दोनशे वीस. हे झालं एक. यादृच्छिकपणे तीन संत्रे काढले तर कमीत कमी एक संत्रा चांगला निघेल याची संभाव्यता किती? मी म्हणतो चांगला न निघेल म्हणजे चांगला निघणार नाही याची प्रथमतः संभाव्यता काढू आणि ती एक मधून वजा करू. उत्तरापरत आम्हाला बराबर पावलं उचलता यावीत म्हणून. संत्र खराब किती हो? चार पैकी तीन जेव्हा आम्ही यादृच्छिकपणे काढू तेव्हा एकही चांगला निघणार नाही. पावलं उलटे टाका म्हणजे गणित सारखं होईल. संत्री खराब किती? चार. एकही संत्रा चांगलाच निघणार नाही किंवा चांगला निघणारच नाही याची प्रथमतः संभाव्यता काढू आणि ती एक मधून वजा करू. कशी? एकूण खराब संत्री चार म्हणजे चार फॅक्टोरियल आले तुमची फॅक्टोरियलची भाषा. त्याच्यामधून तीन यादृच्छिकपणे काढले म्हणजे एकही चांगला निघणार नाही याची प्रथमतः संभाव्यता किती? उल उतरत्या क्रमानं मांडा, जसं चार तीन दोन एक छेदस्थानी तीन दोन एक. आता हे तीन दोन एक तीन दोन एक खलास. एकही संत्रा चांगला निघणार नाही याची संभाव्यता चार प्राप्त झाली. याच्या छेदस्थानी हे दोनशे वीस इथं झाले प्राप्त झालेलं उत्तर छेदस्थानी मांडायचं. लेकरांनो याला संक्षिप्त रूप द्यायचं, जसं की म्हणजे चार एक चार चार पंचावन्न दोनशे वीस म्हणजे एक छेद पंचावन्न ही ती संभाव्यता आहे. एकही संत्रा चांगला निघणार नाही. आता चार मधून तीन संत्रे काढले, एक संत्रा अर्थातच काय आहे त्यातला चांगला आहे. या एक मधून ही जी संभाव्यता प्राप्त झाली वजा करायची लेकरांनो, लक्ष द्या. मग आता हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण, तेव्हा छेदाने पूर्णांकाला गुणा, वजा असेल अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा. हे गणितीय गुणधर्म म्हणजे पंचावन्न एक पंचावन्न वजा एक करायचा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, अर्थात ही वजाबाकी चोपन्न आणि छेदस्थानी काय पंचावन्न. हे तुमच्या प्रश्नाचं, विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर चोपन्न छेदस्थानी पंचावन्न. प्रश्न होता एका बॉक्समध्ये एक डझन संत्रा आहेत, त्यापैकी एक छेद तीन खराब आहे. जर बॉक्समधून यादृच्छिकपणे तीन संत्रे काढले तर कमीत कमी एक संत्रा चांगला निघेल, याची संभाव्यता किती सर? चोपन्न छेदस्थानी पंचावन्न. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली, हे काही अतिशयोक्ती अभिमान म्हणून सांगत नाही, हे ग्रुप आणि या ग्रुपमधले हे महाराष्ट्र राज्यातले विविध जिल्ह्यातले मुलं म्हणजे मी मोठा हुशार असं मला म्हणायचं नाही, हे विविध जिल्ह्यातील मुलांचं महाराष्ट्र राज्यातल्या संघटन करण्या पाठीमागचा उद्देश काय आहे की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आल्या, बरोबर आहे का तुमचं? हो सर, बरोबर आहे तुमचं. विविध प्रश्नपत्रिका म्हणजे विविध प्रश्न आले, लक्षात घ्या, लक्षात घ्या. इतकुशा डबक्यात जेव्हा तुम्ही पोहता, एखाद्या नदीमध्ये जेव्हा तुम्ही पोहता आणि समुद्रामध्ये जेव्हा तुम्ही पोहता, एक वेगळंच बळ समुद्रामध्ये पोहल्यानंतर प्राप्त होते नाही का? विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिका म्हणजे विविध प्रश्न आले आणि विविध प्रश्नांशी जेव्हा तुम्ही सहजपणे तोंड देता तेव्हा वेगळाच आत्मविश्वास, वेगळीच ऊर्जा सकारात्मक तुमच्या अंगी निर्माण होते, जी यशाला कारणीभूत ठरते, लक्षात घ्या. आणि ह्या गोष्टीमुळे हे लेकरांचं संघटन म्हणून हा ग्रुप, म्हणजे मी मोठा हुशार या पाठीमागचा माझा हा उद्देश सांगण्याचा नाही. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे शिलेदार, हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.